नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दशांश अपूर्णांकाची berij आणि vajabaki कशी करायची. तर बघा, काही काही मुलांना अजून दशांश अपूर्णांकाची berij आणि vajabaki करता येत नाही. म्हणजे ज्या उदाहरणामध्ये दशांश चिन्ह असतं त्याची berij आणि vajabaki कशी करायची ते अजून मुलांना जमत नाही. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ आज घेतलेला आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा दिसतील. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, इथे आपण काही एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. अगोदर आपण ऍडिशनची एक्झाम्पल घेतली, नंतर आपण सबट्रॅक्शन सुद्धा पाहणार आहोत. बघा, इथे संख्या घेतलेली आहे आपण नऊशे पाच पॉईंट पाच अधिक सत्तावीस पॉईंट एकशे सत्त्याण्णव. आता या संख्येची मांडणी आपण अगोदर उभी करून घेऊया. ही जी संख्या आहे आडव्या पद्धतीने दिलेली, या संख्येला अगोदर आपण उभी मांडणी करायची. मग ती उभी मांडणी कशी करायची ते पण आपण पाहूया. बघा, दशांश चिन्हाखाली नेहमी दशांश चिन्ह आलं पाहिजे, म्हणजे आपलं उत्तर सुद्धा नेहमी बरोबर येतं. आता बघा, इथे संख्या पहिल्यांदा दिली नऊशे पाच पॉईंट पाच, ती आपण अगोदर लिहूया. नऊशे पाच पॉईंट पाच चिन्ह आहे बेरजेचं, ते अगोदर देऊया. संख्या आहे सत्तावीस पॉईंट एकशे सत्त्याण्णव. आपण अगोदर पॉईंट खाली पॉईंट देऊया. मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, जेव्हा तुम्ही या दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्याल तेव्हाच तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. आता याच्या खाली आपण पॉईंट घेतला. आता संख्या सत्तावीस आहे, मग ती मांडायची कुठे? तर दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आपण घेतलं, याच्या अगोदर आपण ही संख्या मांडायची असते. या दोन संख्येच्या खाली इकडं जरी रिकामं राहिलं तरी राहू दे, जरी रिकामी जागा असेल तर तिथं तुम्ही शून्य घेऊ शकता, झिरो घेऊ शकता. सत्तावीस पॉईंट एकशे सत्त्याण्णव आहे आणि जर पुढे पण काही संख्या नसेल इकडं तर तुम्ही इथं पण झिरो आणि इथं पण झिरो घेऊ शकता. हे तुम्ही बेरजेला सुद्धा आणि वजाबाकीला सुद्धा आहे असंच तुम्ही करायचं आहे. आता तुम्ही यांची ऍडिशन करू शकता. शून्य आणि सात सात झाले, शून्य आणि नऊ नऊ झाले, पाच आणि एक सहा झाले. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्या. पाच आणि सात बारा झाले, बाराशे दोन हातचा एक आला, शून्य आणि हे खालचे तीन हातचा धरून तीन झाले आणि वरचे हे नऊ, म्हणजेच आपलं उत्तर नऊशे बत्तीस पॉईंट सहाशे सत्त्याण्णव असं आलेलं आहे. तर फक्त आपली मांडणी व्यवस्थित आली पाहिजे आणि जर मांडणी व्यवस्थित आली तर आपलं उत्तर कुठेही चुकत नाही. आता हे झालं आपलं पहिलं एक्झाम्पल. आता आपण हे सेकंड एक्झाम्पल बघूया. आता इथं आपण संख्या घेतलेली आहे एकोणचाळीस अधिक सातशे पॉईंट पासष्ट. आता या संख्येमध्ये एकच दशांश चिन्ह आहे, एकच दशांश चिन्ह आहे, इकडे दशांश चिन्ह दिलेलं नाही. मग जी मोठी संख्या आहे ती अगोदर आपण मांडणी करून घेऊया. सातशे पॉईंट पासष्ट. आता इथं दशांश चिन्ह आहे, खाली दशांश चिन्ह नाहीये. मग आपण काय करायचं आहे, हे एकोणचाळीस लिहायचं कुठं, दशांश चिन्हानंतर लिहायचं का अगोदर लिहायचं? तर जेव्हा तुम्हाला असे जेव्हा तुम्हाला एक्झाम्पल येतं तेव्हा नेहमी दशांश चिन्हाच्या अगोदर संख्या लिहायची. दशांश चिन्हाच्या अगोदर इकडं आपण एकोणचाळीस लिहिणार आहोत. सुरुवातीपासून पण नाही लिहायचं. जेव्हा दोन संख्या असतात तेव्हा दशांश चिन्हाला लागून लगेच त्या संख्या आपण लिहायच्या. आता आपण याचा आन्सर काढूया. बघा, इथं शून्य घ्या, इथं शून्य घ्या, इथं शून्य घ्या. आता इथं काहीच नाहीये, संख्या पासष्ट आहे अशी घ्या. खाली पॉइंट खाली पॉइंट आपला आला पाहिजे. झिरो आणि नऊ नऊ झाले, झिरो आणि तीन तीन झाले, सात आणि झिरो सात झाले. बघा आपलं उत्तर आलेलं आहे सातशे एकोणचाळीस पॉईंट पासष्ट. हे आपलं उत्तर आपण काढलेलं आहे. आता आपण पुढचं एक्झाम्पल घेऊया. आता बघा इथं आपण संख्या घेतलेली आहे. इथं आता आपण तीन प्रकारच्या संख्या घेतल्या. चाळीस अधिक सत्तावीस पॉईंट सात अधिक दोन पॉईंट चारशे एक्कावन्न. तर बघा आता अगोदर काय करायचं आपल्याला, जी संख्या मोठी असते ती अगोदर मांडून घ्यायची. आता ही संख्या चार अंकी आहे, ही अगोदर मांडू आपण. दोन पॉईंट चारशे एक्कावन्न. बघा पॉइंट खाली आपला बरोबर पॉइंट आला पाहिजे. इथं संख्या आहे सत्तावीस पॉईंट सात, सत्तावीस पॉईंट सात. इथं आपण पॉइंट खाली पॉइंट घेतला. आता इथं आपण सत्तावीस मांडायचंय. तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे पॉइंटच्या अगोदर त्या संख्या लिहायच्या. ज्या पॉइंटच्या अगोदर ज्या संख्या असतात त्या संख्या या वरच्या पॉइंटच्या अगोदरच लिहायच्या. सत्तावीस पॉइंट इथं आपण सात घेणार आहोत. त्यानंतर चाळीस संख्या आहे. आता पॉइंटच्या अगोदरच संख्या चाळीस सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. इथं काय नाही झिरो द्या, इकडं काय नाही झिरो द्या, इकडं पण झिरो देऊन घ्या, म्हणजे आपल्याला जास्त रिकामं वाटणार नाही. आता आपण काय करूया, यांची ऍडिशन करूया. बघा इथं एक येईल, इथं पाच येईल, इथे सात आणि चार अकरा येईल, अकराशे एक, पॉईंट खाली पॉईंट द्या, एक हातचा आला. सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहाशे शून्य, एक हातचा आला. चार पाच सहा आणि सात म्हणजे सत्तर पॉईंट एकशे एकावन्न हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, जेव्हा तुम्हाला दशांश अपूर्णांकाची berij आणि vajabaki येते प्रश्न, तर तेव्हा तुम्ही त्याची मांडणी अगोदर व्यवस्थित करायला शिका. ते जे गणित असतं ते उभ्या मांडणीमध्ये कसं लिहायचं ते तुम्ही अगोदर शिका, म्हणजे तुम्हाला उत्तर पटकन लिहिता येईल. तर बघा, जेव्हा तीन प्रकारची अशी गणितं असतात, संख्या असतात, तर तेव्हा त्याची मांडणी अशी करायची असते. दशांश चिन्हाखालीच दशांश चिन्ह द्यायचं आणि जेव्हा दुसरी संख्या आपल्याला लिहायची असते तेव्हा दशांश चिन्हाच्या अगोदर ती संख्या आपली लिहिली पाहिजे. बघा, जेव्हा दशांश चिन्हाच्या अगोदर एखादी संख्या असते तेव्हा या दशांश चिन्हाच्या अगोदर ही संख्या आपली लिहिली पाहिजे, हे विसरायचं नाही. तर आता आपण ऍडिशन पाहिली, आता आपण सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकीची गणित पाहूया. बघा, इथं आता आपण मायनसची म्हणजे सबट्रॅक्शनची गणित आपण घेतलेली आहेत. पंच्याऐंशी पॉईंट शहाण्णव वजा दोन पॉईंट तीनशे पंचेचाळीस. तर याची अगोदर आपण मांडणी करून घेऊ. बघा, पंच्याऐंशी पॉईंट शहाण्णव वजा दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलं पाहिजे, त्याच्या अगोदर जी संख्या आहे ती लिहायची आणि तीनशे पंचेचाळीस आपण इकडे लिहायचं. तुम्हाला अगोदर सांगितलं आहे, जर वर काही संख्या नसेल तर झिरो आपल्याला घ्यावा लागतो. आणि आता आपण करूया यांची वजाबाकी. फक्त लक्ष द्या आता की काही काही ठिकाणी आपल्याला इथं झिरो घेतला आपण, मग इथं आपल्याला हातच्याची वजाबाकी करावी लागते. तर तुम्ही म्हणाल हे पटकन उत्तर आहे असं खाली लिहायचं बेरीसारखं, तर तसं आपल्याला करून चालणार नाही. जेव्हा वर काही संख्या नसेल तेव्हा आपण तिथं झिरो घेऊ शकतो आणि इथं आपल्याला हातच्याची वजाबाकी करावी लागते. बघा, आता झिरोतून पाच जात नाही, मग आपल्याला या सहा कडून इकडे एक उसना घ्यावा लागतो. हा झिरो वरती लिहायचा, या सहा कडून आपण इकडे एक घेतला त्यामुळे इथे पाच राहतात. आता आपण यांची वजाबाकी करूया. दहातून पाच गेले, पाच राहिले, वरती पाच आहे, पाच मधून चार गेले, एक राहिला, नऊ मधून तीन गेले तर सहा राहिले, पॉइंट खाली पॉइंट आला पाहिजे आपला. पाच मधून दोन गेले, तीन राहिले आणि हे आठ आहे तसं, म्हणजे त्र्याऐंशी पॉइंट सहाशे पंधरा हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर आता आपण बघूया सेकंड एक्झाम्पल. बघा, सहाशे बत्तीस पॉईंट चोवीस वजा सत्त्याण्णव पॉईंट पंचेचाळीस. तर आता आपण याची सुद्धा मांडणी अगोदर व्यवस्थित करून घेऊया. बघा, सहाशे बत्तीस पॉईंट चोवीस वजा या दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलं पाहिजे आपलं, आणि याच्या अगोदर जी संख्या आहे सत्त्याण्णव ती लिहावी लागते आणि पुढे पंचेचाळीस. आता इथं काहीच नाही, इथं आपण झिरो देऊ शकतो. आता आपल्याला याची वजाबाकी करायची आहे. आता बघा इथं संख्या चार आहे, चार मधून पाच जात नाही, मग इथं आपल्याला हातच्याची वजाबाकी करावी लागते. चार मधून पाच जात नाही, आपण या दोन कडून इकडे एक हातचा घेऊ, हे चार वरती लिहायचं. चौदातून आपल्याला पाच घालवायचे आहेत. जेव्हा आपण चौदातून पाच मायनस करतो तेव्हा आपलं उत्तर नऊ येतं. दोन मधून आपण तिकडे एक घेतला, आता इथं एकच उरला, मग या एक मधून चार जातं का? तर एक मधून चार जात नाही, आपल्याला पुन्हा या दोन कडून इकडं एक उसना घ्यावा लागतो. संख्या झाली अकरा, अकरातून आपल्याला हे चार घालवायचे. मग जेव्हा आपण अकरातून चार मायनस करतो तेव्हा आपलं उत्तर सात येतं. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्यायचं. आता या दोन कडून इकडे एक गेला, मग दोन मध्ये एकच उरला. आता एक मधून सात काय आपण घालवू शकत नाही, मग या तीन कडून इकडं एक उसना घ्यायचा आणि संख्या झाली अकरा, अकरातून सात घालवले तर राहतं चार, चार राहतं. मग या तीन कडून इकडे एक गेला, इथं दोनच राहिले, दोन मधून नऊ जात नाही, पुन्हा या सहा कडून हातचा घ्यावा लागतो. तर बारातून नऊ आपल्याला घालवायचे, बारातून नऊ गेले इथं तीन राहतं आणि सहातून इकडे एक गेल्यानंतर इथं पाचच राहिले, पाच मधून झिरो गेले, पाचच उरतात. तर बघा ज्यांना अजून हातच्याची वजाबाकी येत नाही तर त्यांनी ती वजाबाकी सुद्धा शिकली पाहिजे, कारण ती आल्याशिवाय आपण या प्रकारची गणित करू शकत नाही. तर बघा याचं उत्तर पाचशे चौतीस पॉईंट एकोणचा एकोणऐंशी असं आलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण एक्झाम्पल घेतलेले आहेत. आता आपण लास्ट एक्झाम्पल बघूया. बघा आता आपण लास्ट एक्झाम्पल घेतलेला आहे दोनशे पॉईंट झिरो पाच वजा सतरा पॉईंट एकशे शहाऐंशी. आता आपण याची मांडणी करून घेऊ व्यवस्थित. बघा दोनशे पॉईंट झिरो पाच वजा पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे आपला सतरा एकशे शहाऐंशी, सतरा पॉईंट एकशे शहाऐंशी. आता आपल्याला याची वजाबाकी करायची आहे. इथं काय नाहीये, झिरो घ्यावा लागेल, इथं काय नाहीये, झिरो घ्यावा लागेल. आता जेव्हा वरच्या संख्येमध्ये खूप सारे झिरो असतात आणि खाली आपल्याला संख्या मायनस करायची असते तर तेव्हा तिथं आपल्याला हातच्याची वजाबाकी करावी लागते आणि ते काय काय मुलांना खूप अवघड जातं. जेव्हा वर सगळे झिरो असतात तेव्हा ती वजाबाकी मुलांना करता येत नाही, खूप कठीण वाटते ती वजाबाकी करायला. तर बघा अगोदर आपण काय करायचं असतं, या सगळ्या झिरोंना आपल्याला अगोदर हातचा घ्यावा लागतो.
आता बघा, इकडून ही संख्या आपण अगोदर घालू, नंतर आपण हातचा घेऊ. आता झिरोतून सहा जात नाही, मग आपण या पाच कडून इकडे एक उसना घ्यायचा, हे झिरो इथं लिहायचं, दहातून सहा घालवायचे, दहातून सहा गेले चार राहतात, पाच मधून इकडं एक गेला इथं चारच राहिले. मग आता चार मधून आठ जातं का, तर चार मधून आठ जात नाही, इथं तर शून्य आहे, इथं पण शून्य आहे, इथं पण शून्य आहे. मग आपण हातचा घ्यायचा कुणाकडून? हे शून्य आहेत ते ऑलरेडी रिकामेच आहे, यांच्याकडे काही संख्याच नाही आपल्याला द्यायला. मग आपण हातचा घ्यायचा कसा? तर बघा, जेव्हा वरती खूप शून्य असतात तर तेव्हा या संख्येकडून अगोदर या झिरोला हातचा घ्या, या दहा कडून पुन्हा या झिरोला हातचा घ्या आणि या दहा कडून पुन्हा या शून्यला हातचा घ्या आणि या दहा कडून मग या चारला तुम्ही एक असा हातचा घेऊ शकता. मग इथं नऊ राहिले, इथं नऊ राहिले आणि इथं सुद्धा नऊ राहिले, कारण दहातून इकडे एक गेला इथं नऊ राहिले, दहातून पुन्हा इकडे एक गेला इथं नऊ राहिले, दहातून पुन्हा इकडे एक गेला इथं नऊ राहिले. तर आता आपण यांची वजाबाकी करूया. चौदातून आपल्याला आठ घालवायचे, चौदातून जेव्हा आपण आठ घालवतो तेव्हा संख्या किती राहते, तर सहा राहते. बघा आता इथं नऊ मधून आपल्याला एक घालवायचा आहे, आठ राहतात, पॉइंट खाली पॉइंट देऊया. नऊ मधून सात गेले, दोन राहिले, नऊ मधून एक गेला, आठ राहिले, दोन मधून इकडं सगळे आपण हातचा घेतला, इकडं अगोदरच आपण एक हातचा घेतला होता, एक राहिला आहे इथं, एक मधून शून्य गेला, एक राहिला. तर अशा प्रकारे याचं उत्तर एकशे ब्याऐंशी पॉइंट आठशे चौसष्ट असं येणार आहे. तर बघा अशा प्रकारे जेव्हा वरती खूप सारे शून्य असतात तर तेव्हा त्याची वजाबाकी कशी करायची असते हातच्याची, तर तेही आपण पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे की दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची असते. तर बघा अजून काही काही मुलांना जर येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुम्ही या प्रकारच्या आणखीन गणितांचा सराव करू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.